नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकेन्सी आहे मित्रांनो. जर तुमचं 10वी झालंय, 12वी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, कोणता डिप्लोमा झाला आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यावाईज, तुमच्या शहरावाईज या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. प्रायव्हेट जॉब्स आहेत, बरेच जॉब, 450+ या ठिकाणी वॅकेन्सी आहेत मित्रांनो, जॉब वॅकेन्सी आहेत. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या वॅकेन्सी निघालेल्या आहेत तर तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सगळी माहिती वाचून घ्या. तुमच्या जिल्ह्यावाईज, तुमच्या शहरावाईज त्या ठिकाणी जागा आहेत का ते बघा आणि त्याबरोबर त्याच ठिकाणी इंटरव्ह्यूला तुम्ही जा. तर मित्र, प्रत्येक जागा या ठिकाणी विश्लेषण करून सांगणं शक्य नाही, कारण व्हिडिओ फार मोठा होऊ शकतो. त्यामुळे मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही प्रत्येक तुमच्या शहरावाईज, तुमच्या जिल्ह्यावाईज कुठे जागा आहेत का ते बघा आणि त्यानंतर त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.